आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
त्यागमूर्ती माता रमाई भिमराव आंबेडकर यांची 126वी जयंती सोहळा चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक 16 फेब्रुवारी 2024, पंचशील बुद्ध विहार, चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे सकाळी ठीक 9:30 वाजता गावच्या सरपंच सौ कांताबाई टिकाराम देसाई यांच्या हस्ते पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण व लगेच त्रिशरण पंचशील घेऊन कार्यक्रमास सुरुवात. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ कांताबाई तुकाराम देसाई, सरपंच चुडावा ह्या होत्या, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सिद्धार्थ थोरात हे होते. तर कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून उपासक लताबाई नागनाथ शिंदे, माजी रमाई कादंबरीकार, भारतीय बौद्ध महासभा, केंद्रीय शिक्षिका, नांदेड ह्या होत्या. तर कार्यक्रमाचे संयोजन समिती उपासिका नीलाबाई प्रकाश धुतराज, अध्यक्ष उपासिका लताबाई लक्ष्मण थोरात, उपाध्यक्ष उपासक दिलीप प्रकाश शेळके, सचिव उपासक रोहन नागेश धुतराज, सहसचिव उपासक गोविंद भीमराव सरपाते, कोषाध्यक्ष संजय बच्चे, अध्यक्ष पंचशील बुद्ध विहार कमिटी चुडावा बाबूराव शेळके, सचिव पंचशील बुद्ध विहार कमिटी चुडावा चंद्रमणी धुतराज, अध्यक्ष पंचशील नवयुवक मंडळ चुडावा. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक गंगाधर निवृत्ती धुतराज, बालाजी काकनाजी धुतराज, काशीनाथ गोविंदराव शेळके, अनुराग भीमराव शेळके होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नंदाबाई निवृत्ती शेळके, सागरबाई विक्रम शेळके, गयाबाई प्रल्हाद धुतराज, उषाबाई मनोहर इंगोली, शांताबाई राघोजी इंगोले, शिलाबाई मधुकर गच्चे, अस्मिता संजय गच्चे, सुजाताबाई संजय सरपाते, चंद्रकांत भाऊराव शेळके, सुरेंद्र मधुकर धुतराज, साहेबराव राघोजी इंगोले, मनोज लिंबाजी इंगोले, गंगाधर उमाजी गच्ची, हर्षद गुणाजी गच्चे, राजकुमार कोणीभाऊ वैद्य या सर्वांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपासक बालाजी शेळके यांनी, अध्यक्ष पंचशील बुद्धविहार कमिटी चुडावा यांनी केले. तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संजय गच्चे, अध्यक्ष पंचशील बुद्ध विहार कमिटी चुडावा यांनी केले. माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून 7 दिवस वेगवेगळे खेळ व सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन त्यामधील उत्कृष्ट खेळाडूंना बक्षीसही यावेळी देण्यात आले. या कार्यक्रमासाठी सर्व चुडावा ग्रामस्थांना व चुडावा पंचक्रोशीतील परिसरातील उपासक उपासिकांनी कार्यक्रमांना मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती.
बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता रमाईच्या जयंतीनिमित्त थोरात परिवाराकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
मला एकच सांगावंसं वाटतंय की आम्ही महिलांनी, मी पण एक महिलाच आहे, आम्ही महिलांनी माझी रमाई, म्हणजे मी माझी रमाईची लेखिका आहे, परंतु रमाई जी काय आहे ती आपण वाचन केली पाहिजे, ग्रहण केली पाहिजे. नुसती वाचली आणि ग्रहण केली अशी नव्हे, तर रमाई हे वागणं आहे. रमाई एक निसर्गातलं केमिकल आहे आणि ह्या रमाईच्या विचाराशी आपण समरस झालं पाहिजे. रमाईनं जे काय त्याग केला, रमाई कर्मानं तर मोठी झाली, ती कोण्याही कामाला लहान समजली नाही, परंतु रमाई त्याच्यापेक्षाही त्यागानं मोठी झाली आणि तो त्याग आम्ही शिकला पाहिजे बायकांनी. त्या त्यागामुळंच आम्हाला काहीतरी साध्य आणि सिद्ध करता येईल असं मला वाटेल. रमाईजवळ एकही असा विषय नाही की ते आम्हाला आमच्या कामाचा नाही असा. ते रमाईजवळ सगळंच आहे, बचत आहे, कसं वागावं हे आहे, मया, दया, प्रेम, भूक, वेदना हे जे काय आहे ना ती म्हणजे रमाई आहे. रमाई म्हणजे जोपर्यंत आपण रमाईमय होणार नाही, रमाईच्या विचाराशी समरस होणार नाही, तोपर्यंत आपणाला रमाई समजणारच नाही. आणि रमाई समजून घेण्यासाठी रमाईच व्हावं लागते. रमाईच्या विचाराशी आत्मसात करून तिनं दाखवून दिलेल्या वाटेवरून आपणाला चालावं लागेल, तेव्हा कुठं आम्हाला रमाई समजेल. आणि रमाई जिला समजली तिचं जीवन कृतार्थ झालं असं मला वाटतं.
भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महामानवांना प्रथमतः त्रिवार पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी माता रमाई यांची 126वी जयंती आम्ही मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. गेल्या 4 वर्षापासून आम्ही दिनांक 7 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी विविध स्पर्धांचं आयोजन करतो. नाचण्याकडून वाचण्याकडे असे विविध कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत असतो. होईल तेवढं अभ्यासाचं वातावरण निर्माण करतो आणि 16 तारखेला सकाळपासून सायंकाळपर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं. सकाळी ध्वजारोहण, भंतेजीचं प्रवचन, त्रिशरण पंचशील आणि नंतर प्रमुख वक्त्यांची भाषणं. प्रमुख वक्त्यांची भाषणं झाल्याच्यानंतर जे काही 7 दिवस विविध खेळ घेतलेले आहेत त्या खेळांचं बक्षीस वितरण कार्यक्रम होतो. आणि रात्री सायंकाळी कुठलाही बाहेरचा कार्यक्रम न आणता आमच्या येथीलच बालकांचे, नवयुवकांचे महामानवांच्या गाण्यावर डान्स प्रोग्राम आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून घेतो. आणि या जयंतीनिमित्त जे काही आपण पत्रकार बंधू तसेच उपासक उपासिका, पाहुणे मंडळी, प्रमुख वक्ते, गावातील मंडळी जमले, त्या सर्वांचं माता रमाई जयंती मंडळातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.
बोधिसत्व परमपूज्य भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आदरणीय आमचे सर्व गावकऱ्याच्या वतीनं, बौद्ध उपासकाच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही याही वर्षी माता रमाईची जयंती एक आनंद उत्सवाने आम्ही या ठिकाणी साजरी केली आणि प्रत्येक कुटुंबातील सदस्यांनी एक जास्तीत जास्त उत्साहाचं या कार्यक्रमाला आपण प्रोत्साहन दिलं. त्याबद्दल सर्व बौद्ध उपासक उपासिकांचे आभारी. आणि आपण या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून शनी आपण या ठिकाणी आलात, आमचे कार्यक्रमाला शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्या सर्व पत्रकार बंधूसुद्धा आभार मानतो. आणि पुढील कार्यक्रमाला आपण अशीच आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.